तर आता इथे बघू शकता तुम्ही, मीठ आणि हळद मी या फोडींना लावून घेते. आणि पावसाळा असल्यामुळे आवळ्यांमध्ये डाग आहेत काही आवळ्यांमध्ये, तर असे बघू शकता. आणि थोडेसे चेचले गेल्यामुळे आवळे हे असे काळपट झालेले आहेत. तर हे आवळे मी मिठाच्या पाण्यात घालण्यासाठी ठेवत आहे. आणि ह्या आवळ्यांचं जे त्यातल्या त्यात चांगले जे काढले तर त्याचं मी लोणचं घालणार आहे. लोणचं आंब्यासारखंच घालणार आहे. आणि पावसातले आवळे असल्यामुळे इथे तुम्ही बघू शकता त्यांना डाग आहेत आणि खराब होऊ नयेत म्हणून मी हे याचं रात्रीच लोणचं घालणार आहे. आता दुपार झाली आहे, तर हे आता दुपारचे 3 वाजलेत. तर आवळे रात्री 10 वाजेपर्यंत ह्या आवळ्यांना चांगलं मीठ आणि हळद लागून हे आवळे पाणी सोडतील आणि मग आपण ह्याचं आंब्यासारखंच लोणचं घालूया. बघूया तरी ट्राय करून कसं होतं आपलं लोणचं. आणि हे आवळे मी खारात घालणार आहे, म्हणजे मिठातला जसा आंबा असतो खारातला, खाऱ्या पाण्यातला, तर तसाच आवळा पण, म्हणजे मी आवळा ह्या आधी केलेला आहे, पाण्यातला आंबा पण केलेला आहे, पण बरण्या नसल्यामुळे माझ्याकडे लिमिटेड एडिशन होती, त्यामुळे गेल्या वर्षीचा आंबा आता माझ्याकडे दाखवायला नाही. आणि ह्यावेळी मी आंबा घातला नाही, कारण मे महिन्यात पाऊस चालू झाल्यामुळे मला रायवळ आंबे भेटले नाहीत. तर आता मी आवळे हे मिठाच्या पाण्यात घालणार आहे. हे अगदी सोपी आहे आवळ्याचं हे, कारण ते मी केलेलं आहे. मी आता इथे बघू शकता पाणी आता तापत ठेवणार आहे. ही मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ती बरणी मी मगाशीच धुवून घेतली आहे आणि ह्या बरणीत एवढंच पाणी घेतलं आहे, ते माप आता मी त्याच्यात ठेवणार आहे. आणि पाण्यात आपल्या अंदाजानुसार हळद आणि जाडं मीठ असेल तर अधिक उत्तम, जाडं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठही वापरू शकता. तर आता हे मी आवळे चांगले स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून ठेवलेत. आधी हे आपण ह्याला चांगलं मीठ आणि हळद चोळून घेऊया, पण तुम्हाला मी इथे दाखवते. आपण आधी पाणी पण हे उकळत ठेवते साईड बाय साईड, कारण कसं आहे हे पाणी थंड व्हावं लागतं. ह्यामध्ये आता मी मीठ आणि हळद उकळी आल्यावरती टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जितपत तुम्हाला खारट हवं तितपत ते आवळ्या म्हणजे मुरायला हवं, कारण ह्या आवळ्यांना आपण कट वगैरे काहीच देणार नाही आहोत, हे असेच टाकणार आहोत. आता ह्या तुम्ही बघू शकता हे पिवळसर हिरवट कलर आहे याचा, तर हे पूर्णपणे असे व्हाईट होतात जेव्हा आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा. व्हाईट मीन्स म्हणजे याचा पेल येलो कलर त्यांना येतो, म्हणजे कलर हिरवा राहत नाही त्याचा. तर त्यामध्ये काही टोचे वगैरे पाडायची गरज नाही आहे, खाचऱ्या म्हणजे खाचा पाडायची, तर ते आपणच मीठ सोक करतात आणि पाणी हळदीचं. तर मी आता इथं पाणी तापत ठेवलं आहे, पाण्याला उकळी आली की त्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकणार आहे. तोपर्यंत ह्याला मी छानपैकी असं कालवून घेते. हिवाळ्यामध्ये जे आवळे येतात ते छानपैकी हिरवेगार असतात आणि ते मुरावळ्याला म्हणा किंवा आपण त्याला कॅन्डी म्हणतो, आवळा कॅन्डी, तर त्याला ते फार म्हणजे छान असतात. आणि हे पावसातले आवळे पाणी मुरल्यामुळे कसं जास्त दिवस असे बाहेर राहणार नाही आहेत, त्यामुळे मी हे पटापट त्यांची विल्हेवाट लावते, जेणेकरून पैसे आपले फुकट जाऊ नयेत आणि त्या पूर्ण आवळा पण आपला फुकट जाता कामा नये. कारण आवळा फुकट गेला की ऑटोमॅटिक पैसे फुकट जाणार. म्हणून मी हे त्रास झाला तरी पटापट ह्याला वेळ, त्यातल्या त्यात वेळ काढून मी अशा रेसिपी बनवते ते. कारण हे आवळे आता नंतर मिळताना कठीण आहेत, म्हणजे मिळतील पण मोठ्या मार्केटमध्ये. आमच्या इथं हा रिमोट एरिया पडल्यामुळे इथे तसं फारसा गोष्टी अशा येत नाहीत. टाउनशिपमध्ये मार्केट लागतं भाजीचं, पण आठवड्यातून एकदा, पण रेट फार असतात त्याचे. म्हणजे मग मला आमचं खंडाळाचं, मी मागे तुम्हाला माझा व्हेजिटेबल हॉल दाखवला होता आमच्या खंडाळ्याच्या भाजीचा, तर मी तिथूनच खरेदी करते. अगदीच पाऊस असला तरच मी इथून टाउनशिपमधून विकली मार्केटमध्ये घेते, नाहीतर मी शक्यतो खंडाळ्यामधूनच घेते. तर आता आपल्या फोडींना छानपैकी असं मीठ लागलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया असंच, कारण पावसातून केमऱ्या फार त्रास देतात, माशा वगैरे. त्यामुळे कुठचाही पदार्थ म्हणा किंवा काय कोणतीही गोष्ट असेल, आता ही आंबट आहे तर ही जास्त लक्ष केंद्रित करणार माशांचं आणि केमऱ्यांचं, तर ही झाकूनच आपल्याला ठेवायला पाहिजे. तर आता हे मी इथं साईडला करून ठेवते आणि आवळे आपले हे पुसलेले आहेत, हात धुवून घेते. इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जेवढे आंबट आपल्याला म्हणजे आवळे आहेत तर तेवढं आपण मीठ टाकून घेतो. तर मी मगाशी खाऊन बघितला होता एक कच्चा आवळा साफ करते वेळेस, तर आंबट आहे बऱ्यापैकी. तर आता मी त्यामध्ये मीठ घालते. तर आता आपलं पाणी आणि मीठ हे थंड होणार आहे. हे साधारण म्हणजे आपलं बोट असं जाईल इतकं कोमट करायचं आहे आणि मग ते बरणीत भरून त्यामध्ये आवळे सोडायचे आहेत आणि एक दोन चार दिवसांनी ते हलवत राहायचे आहेत. अगदी 15 दिवसांनी आपले आवळे मुरतात, 15 ते 20 दिवसात. आणि छान असं मस्तपैकी जसा आपला आंबा लागतो खारा आंबा, तसेच हे आवळे पण लागतात. आता आवळ्याचा मी तुम्हाला कलर दाखवते आणि ज्यावेळेस आवळा पूर्ण तयार होईल बरणीतला तोही मी तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करीन आणि लोणच्याचा पण. तर इथे पाणी आता मी गॅस बंद केला, आता पाणी थंड करून ठेवते हे आणि कोमट झालं की मग त्यामध्ये मी आवळे टाकून घेते. आवळे दोन तीन दिवसांनी बरणी जरा शेक करायची, जेणेकरून आवळ्यांना बुरशी लागू नये. जशा तेलाच्या वरती ज्या फोडी राहतात त्यांना बुरशी येते, तसंच आवळ्याचं पण आहे, आवळ्याला बुरशी येते व बुळबुळीत होतो आवळा. त्यामुळे खाताना त्याची काळजी घ्यायची आहे की आधी बघायचं आहे आवळा आपला कसा, पाण्यात बुडालेला आवळ्यांना काही होत नाही, पण जे वरती तरंगत असतात त्या आवळ्यांना बुरशी येते आणि ही बुरशी ही येतेच. म्हणजे तुम्ही किती जरी हे केलात, आवळे पूर्ण बुडालेले असल्या कारण पाण्यात आवळा हा वरतीच येतो, असा तरंगतो. त्यामुळे वरती जे आवळे राहतील त्यांना थोडीफार बुरशीही लागतेच. म्हणजे जरी तुम्ही त्याच्यामध्ये कितीही काही टाकलात बुरशीनाशक, म्हणजे जे औषध आता मिळतं, म्हणजे जे आपण बाहेरनं लोणची विकत घेतो त्यामध्ये जे टाकतात, तर तसंच ह्या पाण्यामध्ये जरी तुम्ही काही टाकलात तरी ती बुरशी ही लागतेच, कारण मी स्वतः ट्राय केलेलं आहे म्हणून मी सांगते. तर ती काळजी मात्र घ्यायची आहे, बरणी हलवायची आणि जर त्यातून लागलीच तर आवळा स्वच्छ करून मगच तो खायचा आहे. जो पार्ट खराब झालेला आहे वरचा पाण्याच्या, तो कट करून तुम्ही तो आवळा खाऊ शकता. आवळा हा सेहतला आपल्या म्हणजे आरोग्यासाठी फार छान चांगला आहे. याचं आयुर्वेदामध्ये पण महत्त्व आहे आणि केसांसाठी, आपल्या स्किनसाठी, शरीरासाठी एकंदरीत आवळा, आवळ्याचा पाक, आवळ्याचं लोणचं, हा मुरावळा, परत हा खारातला आवळा, हे आपण ह्या जे आपल्याला ज्याचं स्वरूप त्यापासून खायला आवडतो आवळा, कच्चा आवळासुद्धा तुम्ही खाऊ शकता. हा एक चांगला पाचक आहे. आणि आवळ्याचं सरबत कँडी करताना आपण जे शिल्लक राहतं तर तेही चांगलं. मी आईने आता माझ्याकडे फेब्रुवारीच्या दरम्यान केली होती कँडी, जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान. तर ती कँडी पण मी तुम्हाला दाखवते. आणि सरबत पण आईने त्याचं काढलं, तयार केलं होतं. जेव्हा आपण साखर लावून ठेवतो कँडीला तर त्याचा पण व्हिडिओ नक्की आई जेव्हा येईल आणि आवळे असतील तयार हिवाळ्यातून तर त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवीन. तर त्याचं सरबत पण आहे माझ्याकडे ठेवलेलं, पित्तनाशक आहे आवळा. तर सर्वांनी खावा, लहानांपासून अगदी थोडा मोठ्यापर्यंत. जरी वय झालं तरीसुद्धा आवळा हा आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे त्याचं महत्त्व. म्हणजे अबालवृद्धांनी पण खाल्ला तरी चालतो, गरोदर मातांनी पण खाल्लं तरी त्याचं सेवन केलं तरी चालतं आणि लहान मुलांनीसुद्धा आवळा कँडी म्हणा, आवळा सरबत ह्या स्वरूपात त्यांना द्यायला काही हरकत नाही. तर आता ह्याची थंड व्हायची आपण वाट बघूया. तर इथे बघू शकता हा गुळातला आंबा आहे, पण यामध्ये गूळ मी कमी टाकलं होतं आणि शिजवताना मीठ टाकलं, त्यामुळे हा गोड आणि खारट असा लागतो. तर हा जुना आहे, म्हणजे 1.5 ते 2 वर्ष हा जुना आवळा आहे. हा पण जुना आहे, पण हा कोरडा आहे. हे प्रकार आईने केलेत माझ्या. हे इथं सरबत आहे आवळ्याचं, तुम्ही इथं बघू शकता. तर जेव्हा आपण कँडी बनवतो तेव्हा साखर टाकतो आणि तेव्हा हे ते जे पाणी सुटतं तर ते असं होतं. आणि आवळा आंबट, जसं चिंच काळी पडते तसंच आवळ्याचं पण असतं. आंबट गोष्टी ह्या पटकन काळ्या पडतात आणि त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकलेलं असलं तर ते प्रमाण लवकर होतं काळपट होण्याचं. तर आता तुम्ही ज्या कँडी वगैरे बघता तर त्याला कोटिंग साखरेचं असतं आणि त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरत असणार जे आपण बाजारातून विकत वगैरे घेतो, त्यामुळे ते जसंच्या तसे येलोच्या येलो दिसतात आपल्याला. पण आपल्या आता आम्ही पण तो प्रयत्न केला, पण कालांतराने कलर त्याचा हा बदलतो. आता हे बघू शकता, आईने माझ्या बनवल्या होत्या, पण हा म्हणजे साखरच टाकलेली आहे. पण आमचं कसं पॅकबंद आम्ही केलेल्या झिपच्या ह्याच्यामध्ये, झिपलॉक आणि डब्यामध्ये, पण तरीसुद्धा त्याला पाणी सुटलं होतं.
पण त्या अशा राहतात. आता ते लोकं काय प्रिझर्वेटिव्ह वापरतात ते मला माहीत नाही, कारण मी ते शक्यतो आई करायला लागल्यापासून आम्ही बाहेरचं नाही खात आवळा कँडी, घरातलीच खातो. आणि हा इथे आवळ्याचा किस आईने बनवला होता. हा जुना आहे पण हा पाचक आहे, आम्ही रोज खातो. ह्याच्यामध्ये आईने आलं, सुंठ पावडर वगैरे असं टाकून हा बनवलेला आहे. तर आवळ्याचे विविध उपयोग आहेत मंडळी. आवळा ह्या ना त्या कोणत्याही रूपात खा, पण आवळा जरूर खा. ज्यांना पित्ताचा त्रास आहे अशा लोकांनी तर अवश्य आवळा हा दुपारी जेवल्यानंतर, ज्यांच्या तोंडाला चव नसेल, जसं आपण लिंबाचं लोणचं खातो तसं आवळ्याचं लोणचं म्हणा किंवा असा खारवलेला आवळा किंवा असा गोड आवळा तुम्ही तोंडामध्ये घालू शकता. जेव्हा कोरड पडते तोंडाला आपल्या, तर तेव्हा हे आवळा तुम्ही नक्की वापरा. आता मी पाणी थंड झालं काय बघते आणि त्यामध्ये हे बरणीत पाणी टाकून त्यात आवळे टाकते. मंडळी, सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्या अन्नपूर्णा घरात ज्या आहेत माझ्यासारख्या गृहिणी, तर त्यांनी म्हणजे आपल्या परिवारासाठी किंवा आपल्या घरातल्या लोकांच्या आरोग्यासाठी ह्या गोष्टी करा तुम्ही. असं नाही मी म्हणत की माझी रेसिपी फॉलो करा किंवा रेसिपी मी काही मास्टर नाही आहे, माझी आई आहे हुशार, तर तिचं बघून मी करण्याचा छोटासा प्रयत्न करते. त्यामुळे असे काही नाही की तिच्यातूनच माझ्याकडे आलेले आहेत गुण. बऱ्याच वेळी तीच मला देते. आता ही एक गोष्ट मी केली आहे, पण ह्या गोष्टी तिनेच मला ह्या माझ्या इथं येऊन केलेल्या आहेत, ह्या तिने स्वतः घरी राहून त्या तिने मला दिलेल्या आहेत. तर उद्देश इतकाच आहे की प्रत्येक घरोघरी अशा अन्नपूर्णा आहेत, त्यांनी ह्याचा वापर करावा आवळ्याचा आणि आपल्या परिवाराला हेल्दी ठेवावं, हाच उद्देश असतो एखादी गोष्ट म्हणा किंवा एखादी टिप्स सांगताना. बाकी काही नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टाईज किंवा असं काही नाही. माझे होम प्रोडक्ट्स आहेत आणि हे संपतात माझे. तर हा फक्त शिल्लक कशासाठी राहिला, कारण हा थोडासा ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण म्हणजे गोडाचं प्रमाण कमी आहे म्हणून हा राहिला. आणि हे दर ह्या पिशव्या भरलेल्या होत्या, ह्या रोज जेवल्यानंतर मिस्टर, मी, मुलं खात असतात. आणि हे ताजं आहे त्यामुळे हे संपलेलं नाही आहे, मी फोडलेलं नाही आहे. कारण जुनं संपल्याशिवाय नवीन काढू नये असं म्हणतात. मसाला म्हणा आपला उरलेला, म्हणजे आपण वर्षभराचा करतो तर लोणचं म्हणा आधीचं संपल्याशिवाय नवीन काढत नाही, तर तसं मी करते. तर पाणी थंड झालं की मग आपण त्यामध्ये आवळे टाकून बरणी पॅक करून घेऊया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझं चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की सांगा, तुमच्या कमेंट्स महत्त्वाच्या आहेत. मला सांगा की अजून कोणत्या प्रकारे आवळा तुम्ही करता किंवा बनवता, आवळ्याचे प्रकार. तर thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर आता आपलं इथे पाणी थंड झालेलं आहे, बघू शकता. बोट माझं मावतं आहे त्यामध्ये, मी बोटाने ढवळते, हे बघा. तर आता हे पाणी आपण बरणीत ट्रान्सफर करूया आणि मग आवळे आपण त्यामध्ये टाकूया.
तर इथे मी आवळे टाकते. थोडं आपलं पाणी ओव्हरफ्लो होणार आहे, त्यासाठी मी भांडं घेतलं आहे खाली आणि हे आवळे असे टाकण्याचा त्यामध्ये प्रयत्न चाललेला आहे. बारणीचं तोंड लहान असल्यामुळे मला अंदाज येत नाही आहे खाली कितपत आवळे बुडत आहेत ते. येस, आपले आवळे संपलेत. थोडं आपण पाणी कमी करूया, कारण आपलं झाकण लागलं पाहिजे. तर आता हे आवळे आपण अजून 4 ते 5 दिवसांनी आपण ह्यांना पाहूयात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला लोणचं आणि आवळे मी नक्की दाखवणार कसे होतात ते. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.